Sathi GK कॉर्नरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपला 21वा प्रश्न आहे, विश्व पर्यावरण शिखर परिषद COP28 2023मध्ये कोठे होत आहे? अ इजिप्त, ब दुबई, क कतार, ड अमेरिका. आपले योग्य आन्सर आहे ब दुबई. आपला 22वा प्रश्न आहे, भारताचे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? अ NV Raman, ब DY Chandrachud, क SA Bobde, ड रंजन गोगोई. आपलं योग्य आन्सर आहे ब DY Chandrachud. आपला 23वा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण पुरस्कार 2023 कोणत्या दिवशी प्रदान करण्यात आला? अ 5 सप्टेंबर, ब 15 ऑगस्ट, क 26 जानेवारी, ड 2 ऑक्टोबर. आपला योग्य आन्सर आहे अ 5 सप्टेंबर. आपला 24वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? अ 15 जून, ब 21 जून, क 10 जुलै, ड 5 मे. आपलं योग्य आन्सर आहे ब 21 जून. आपला 25वा प्रश्न आहे, 2023मध्ये फेमिना मिस इंडिया किताब कोणी जिंकला? अ नंदिनी गुप्ता, ब सिनी शेट्टी, क मानुष छिल्लर, ड हरनाज संधू. आपलं योग्य आन्सर आहे अ नंदिनी गुप्ता.
तर मित्रांनो, किती प्रश्नांची बरोबर उत्तर दिलीत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि साथी GK कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.